Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागच्या वर्षी झालेल्या पोलीस भरतींच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती पी वाय क्यू आहेत, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित केअरफुली शेवटपर्यंत पहा. आणि या सिरीजमधील हा सातवा भाग आहे मित्रांनो. यापूर्वी आपण सहा भाग अपलोड केलेले आहेत, ते देखील पोलीस भरती या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटून जातील, ते तुम्ही पहा, त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? पहा, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत आठ अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, आठ अनुसूच्या. भाग किती होते? भाग होते बावीस आणि कलमे होती तीनशे पंच्याण्णव. ओके, आणि सध्या आता भारतीय राज्यघटनेत किती अनुसूच्या आहेत तर त्या आहेत बारा, भाग आहेत पंचवीस आणि कलमे तीनशे पंचावन्नच आहेत, पण उपकलमासहित जर पाहिले तर ती जवळजवळ चारशे साठ पेक्षा अधिक आहेत. ओके, समोरचा प्रश्न, कनिष्ठ न्यायालयाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहा, जिल्हा न्यायालयात मुख्य जिल्हा न्यायाधीश आणि अन्य काही न्यायाधीश असतात. ओके, बरोबर आहे. तालुका न्यायालयाच्या निकालाविरुद्ध एखाद्या व्यक्तीला जिल्हा न्यायालयात दाद मागता येते, हे देखील बरोबर आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, एक आणि दोन दोन्हीही विधाने बरोबर आहेत. आता जिल्हा न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीशाबद्दल बोलायचं झालं तर कलम दोनशे तेहतीस नुसार नेमणूक कोण करतो? राज्यपालाद्वारे. ओके, आणि पात्रता काय तर किमान सात वर्ष वकिलीचा अनुभव असायला हवा. ओके, आणि जिल्हा न्यायालयाबद्दल बोलायचं झालं तर काय, हा द्वितीय म्हणजे प्रथम श्रेणी न्यायालयातून म्हणजे तालुका स्तर न्यायालयातून आलेल्या अपिलांची सुनवाई करतो. ओके, तसेच एक ते तीन लाख रुपयापर्यंतच्या खटल्याचा निकाल लावते. ओके, आणि सात वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा असलेल्या खटल्यांचा देखील निकाल लावते जिल्हा न्यायालय. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले? पहा, स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह आपणा सर्वांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, महात्मा ज्योतिराव फुले. आता पहा, भ्रूण हत्या बालहत्या होऊ नये म्हणून महात्मा फुलेंनी अविवाहित स्त्रिया व विधवा यांच्यासाठी आधारगृह म्हणजेच बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केला आपल्या घरामध्ये. ओके, आणि अशा प्रकारची ही भारतातील पहिलीच संस्था आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, जायकवाडी धरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ओके, ते महाराष्ट्राच्या औरंगाबाद, आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे, बरोबर. हे धरण पक्षी अभयारण्याने वेढलेले आहे, हे देखील बरोबर आहे. पहा, जायकवाडी धरण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. ओके, आणि कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? ते आहे गोदावरी नदीवर. त्याची लांबी किती आहे? नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे. उंची आहे एक्केचाळीस पॉईंट तीन मीटर. याची उद्घाटन कधी झालं होतं? नाईन्टीन सेवन्टी सिक्स, एकोणीसशे शहात्तरमध्ये. ओके, उद्देश काय होता याचा? तर सिंचन करणे. आणि वीज निर्मिती किती? बारा मेगावॅट होती. आणि अतिमहत्त्वाचा प्रश्न, जायकवाडी धरणाच्या जलाशयाचं नाव काय आहे? तर जायकवाडी धरणाच्या जलाशयाचं नाव आहे नाथसागर. काय आहे? नाथसागर. हा पॉइंट अतिमहत्त्वाचा. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात राहणारा कोणताही नागरिक आणि ज्याने वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केली आहे तो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवू शकतो. पहा, विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी किती वय आहे पूर्ण करणे? पंचवीस वर्ष. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, पंचवीस. ओके, आता हे झालं काय? विधानसभा. तसेच लोकसभेची जरी निवडणूक लढवायची असेल तर वयाची पंचवीस वर्ष पूर्ण करणे गरजेचं आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी किती वय आहे? तर ते आहे एकवीस वर्ष. ओके, तसेच राज्यसभा विधान परिषद लढवण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे? तीस वर्ष. आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपतीची निवडणुकीस उभा राहण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण करणे आवश्यक आहे? पस्तीस वर्ष. हे महत्त्वाचे पॉइंट. समोरचा प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आदिवासींची सर्वाधिक लोकसंख्या आहे? पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासींची सर्वाधिक लोकसंख्या ती आहे नाशिकमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नाशिक. बरं, ती किती आहे? तर ती आहे पंधरा पॉईंट चौसष्ट लाख. ओके, त्यानंतर नंदुरबारचा क्रमांक लागतो. आणि सर्वात कमी आदिवासींची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? ती आहे सिंधुदुर्गमध्ये सहा हजार म्हणजे जवळजवळ सात हजार. आणि त्यानंतर सांगलीचा जिल्हा, सांगली जिल्ह्याचा क्रमांक लागतो. ओके, पुढे पाहूया, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जास्त जस्त धातू आढळतो? ओके, पहा, जस्त धातू कोणत्या जिल्ह्यात आढळते महाराष्ट्राच्या? तर ते नागपूरमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नागपूर. नागपूरमध्ये झिंक जस्त धातू आढळतो. ओके, आता आपण काही महत्त्वाचे खनिजे आणि त्यांच्या खाणी पाहूया. पहा, लोह खनिज नागपूर, गोंदिया, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली येथे खाणी आहेत. बॉक्साईट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याच्या खाणी आहेत. चुनखडी नागपूर, चंद्रपूर, यवतमाळमध्ये आढळतं. दगडी कोळसा नागपूर, यवतमाळ, चंद्रपूरच्या भागात दगडी कोळसा आढळतो. मँगनीज नागपूर, भंडारा, सिंधुदुर्गच्या जिल्ह्यामध्ये आढळतं. क्रोमाइट नागपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये आढळतं. डोलामाइट नागपूर, यवतमाळ, रत्नागिरीमध्ये आढळतं आणि ग्रॅफाईट सिंधुदुर्गमध्ये आढळतं. ओके, समोरचा प्रश्न, डॅश डॅशसाठी अभिनय दर्पण हे लिखित साहित्याचा मुख्य स्रोत आहे. पहा, अभिनय दर्पण हे भरतनाट्यमसाठी लिखित साहित्याचा मुख्य स्रोत आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन भरतनाट्यम. समोरचा प्रश्न, भारताच्या दोन पहा मित्रांनो, लोकसंख्येवरील लोकसंख्येसंबंधीचे बरेच प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. का तर कारण लोकसंख्ये संख्येशी संबंधित प्रश्न पोलीस भरतीमध्ये हमखास विचारले जातात. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे प्रश्न आपण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारचे रिलेटेड प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्यवस्थित केअरफुली व्हिडिओ पहा. पहा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर शहरी लोकसंख्येच्या प्रमाणात महाराष्ट्र डॅश डॅश स्थानावर आहे. पहा, कितव्या स्थानावर आहे? तो आहे पाचव्या स्थानावर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार पाचव्या. समोरचा प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता डॅश डॅश प्रति चौरस किलोमीटर आहे. किती आहे? ते आहे तीनशे पासष्ट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार तीनशे पासष्ट. ओके, आता भारताची किती? आता ही तर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता झाली दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, आणि भारताची किती आहे? बऱ्याच वेळा मागच्या प्रश्नांमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हा प्रश्न तुमच्यासाठी आहे की भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या भारताची घनता किती आहे, याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, दोन हजार अकरा एक ते दोन हजार अकरा या कालावधीत महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या घनतेत किती वाढ झालेली आहे? तर ती पन्नासने वाढलेली आहे. कारण दोन हजार एक मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता होती तीनशे पंधरा आणि दोन हजार अकरा मध्ये आता ती झालेली आहे तीनशे पासष्ट. ओके, आणि मी तुम्हाला प्रश्न विचारला होता भारताची घनता किती, तर तीनशे ब्याऐंशी. काय भारताची घनता किती आहे? तर ती आहे तीनशे ब्याऐंशी. तुम्ही सर्वांनीच योग्य उत्तर दिले असणार नक्कीच. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? तर ते आहे कोची बंदर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार कोची. कोची बंदर हे कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे केरळ राज्यात. आणि ओके, आणि याची स्थापना कधी झाली होती? एकोणतीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर मध्ये. जहाज बांधणी, जहाज दुरुस्तीची कामे इथे केली जातात. तसेच ऑप्शनमध्ये देखील पाहूया, चेन्नई बंदर हे कोणत्या ठिकाणी आहे? तमिळनाडूमध्ये. पॅरादीप बंदर कोणत्या ठिकाणी आहे? ओडिसामध्ये. तुतीकोरिन बंदर हे देखील तमिळनाडूचं आहे. ओके, समोरचा प्रश्न, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता? तो होता कपिल देव. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार कपिल देव. आता एकोणीसशे त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप कोणत्या ठिकाणी भरला होता? इंग्लंड वेल्समध्ये. ओके, विजेता कोण होता? आपला भारत देश. सेमीफायनल कोणामध्ये झाली होती? भारत वेस्ट इंडिजमध्ये. वेस्ट इंडिजला हरवून आपण एकोणीसशे त्र्याऐंशीचा क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला होता. आणि एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, या वर्ल्ड कपमध्ये मॅन ऑफ the series पुरस्कार देण्यात आलेला नव्हता, हे लक्षात ठेवायचे. आणि सामनावीर कोण होता फायनलचा? तर तो होता अमरनाथ. सामनावीर होता अमरनाथ. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा मित्रांनो, गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक आहेत लोकमान्य टिळक. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक बाळ गंगाधर टिळक. गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी मंडाळेच्या कारागृहात लिहिला होता, हे लक्षात ठेवा. यामध्ये त्यांनी श्रीमद भागवत गीतेतील कर्मयोगाचे विस्तृत विवेचन केलेले आहे. ओके, समोरचा प्रश्न, नांदूर मधमेश्वर बाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पहा, नांदूर मधमेश्वर बाबत योग्य सत्य विधान सांगायचंय. महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हा एक प्रचंड जलाशय आहे, बरोबर. हा गोदावरी आणि कादवा नदीच्या संगमावर आहे, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन दोन्ही विधाने सत्य आहेत. आता नांदूर मधमेश्वर बद्दल बोलायचं झालं, हा निफाड नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये हे सांगितलेलं आहे. नांदूर जल मधमेश्वर हा देखील जलाशयाचा भाग आहे. ओके, येत आणि याचं क्षेत्रफळ किती आहे? शंभर चौरस किलोमीटर हे याचं क्षेत्रफळ. आणि महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून हे ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. काय? महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून याला ओळखलं जातं. अतिमहत्वाचा पॉईंट. समोरचा प्रश्न, पॉलिटेक्स्ट सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पॉलिटेक्स्ट सोसायटीची स्थापना ही झाली एटीन एटी वन, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अठराशे एक्क्याऐंशी. समोरचा प्रश्न, ऋग्वेदातील स्तोत्रांना काय म्हणतात? ऋग्वेदातील स्तोत्रांना सूक्त म्हणतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सूक्त. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? पहा, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था कोणती आहे? नगर परिषद. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नगर परिषद. आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व आहेत त्या ग्रामीण स्वराज्य संस्था आहेत. आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय काय येतं? तर नगरपंचायत येतात, नगर परिषदा येतात, महानगरपालिका येतात आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड, कटक मंडळे देखील येतात. ओके, समोरचा प्रश्न, सर्वात लांब महामार्ग बोगदा अटल बोगदा, जो मनालीला लाहोल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोड जोडला जातो, त्याची लांबी किती आहे? त्याची लांबी आहे नऊ पॉईंट दोन किलोमीटर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, नऊ पॉईंट दोन किलोमीटर. ओके, आता या बोगद्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला सांगितलं की हा मनाली ते लाहोल आणि हिमाचल प्रदेशातील स्पिती व्हॅली या रस्त्यांवरील हा बोगदा आहे. ओके, आणि याचं आणि यामुळे काय होतं तर मनालीतलं जे लाहोल आहे आणि हिमाचल प्रदेशातील जे स्पिती व्हॅली याचं अंतर जे सेहेचाळीस किलोमीटर अंतर आहे ते कमी झालेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, आणि हा बोगदा कोणत्या पर्वतरांगेत आहे? हिमालयातील हिमालयातील पीर पंजाल पर्वतरांगेत आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या जंगलात सुटॅक सुसॉक सुसॉकी ग्रास सुसॉकी तृण वाढते? कोणत्या प्रकारच्या जंगलात? तर ते उष्णकटिबंधीय काटेरी जंगलात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, उष्णकटिबंध कटिबंधीय काटेरी जंगलात. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अविषाक्त वायू आहे? नॉन टॉक्झिक, कोणता वायू नॉन टॉक्झिक आहे? अविषाक्त, तो आहे carbon dioxide. Okay, carbon carbon dioxide. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड हा नॉन टॉक्झिक आहे. Carbon monoxide, nitrogen dioxide, ozone हे सर्व जे आहेत ते टॉक्झिक आहेत. म्हणजे पहा, वातावरणातील ozone, nitrogen dioxide, carbon monoxide यासारखे वायू जे आहेत ते विषारी असून शरीरासाठी घातक आहेत मित्रांनो. ओके, आणि मानवी श्वासोच्छवासात ऑक्सिजन घेऊन कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो, त्यामुळे कार्बन डायऑक्साईड हा विषारी नाही. ओके, डिटेल्समध्ये जर सांगायचं झालं तर या पद्धतीने. शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ते आहेत मिलिंद बोकील. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मिलिंद बोकील. ओके, समोरचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेत खालीलपैकी कोणती राज्ये येतात? पहा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेत महाराष्ट्र आणि गोवा ही दोन राज्ये येतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन. ओके, आता मुंबई उच्च न्यायालयाबद्दल बोलायचं चाललंय तर याची थोडी माहिती घेऊ. याची स्थापना कधी झाली होती? चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट मध्ये. ठिकाण आहे मुंबई, खंडपीठे औरंगाबाद, नागपूर, पणजी येथे. ओके, हे पॉइंट्स महत्वाचे. समोरचा प्रश्न, पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना डॅश डॅश मध्ये झाली एकोणीसशे बासष्ट मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे बासष्ट. पहा, पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे बासष्ट मध्ये झाली.
ओके, स्थापना एकोणीसशे बासष्ट आणि ठिकाण आहे पुणे. पुढे पाहूया. बालविवाहाबाबत गोपाळ गणेश आगरकर त्यांचे वर्तमानपत्र डॅश डॅशमध्ये परखड मते मांडत असत. सुधारकमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सुधारक. सुधारक वृत्तपत्राबद्दल बोलायचं झालं तर सुरुवात कधी झाली होती? अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. कोणत्या ठिकाणी? पुण्यामध्ये. संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. ओके, समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अकरा. आता तुमच्यासाठी एक प्रश्न, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार टाकण्यात आली? तर ती होती सरदार स्वर्णसिंग समिती. ओके, च्या शिफारशीनुसार. घटना दुरुस्ती कधीचे? एकोणीसशे शहात्तरचे. कितवी? बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य टाकण्यात आले. सुरुवातीला दहा कर्तव्यांचा समावेश होता आणि शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती दोन हजार दोन अन्वये अकराव्या कर्तव्याचा समावेश करण्यात आला, हे लक्षात ठेवायचं. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञानाच्या अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिस्कशन केलेले आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील वर्षाच्या पोलीस भरतीच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती पी वाय क्यू आहेत मित्रांनो, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर्सच्या प्रश्नपत्रिकेमधून हे घेतलेले प्रश्न आहेत. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित जास्तीत जास्त वेळा जेवढ्या तुम्हाला पाहता येईल तेवढ्या जास्त वेळा रिवाईज करा. ओके, जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.